ए बाबू, कुठं गेला हा बब्बू? काय ना, पीठ खाल्ला आणि लगेच पळाला. हा बब्बू, ए बाबू, वाव! आश, इथं बसला तू? इथं बसायची जागा आहे का? हा, असे डोळे लावते, असे असे. हा, इथं बसायची जागा आहे तुझी? इथं कार बसला? हा, ए बाबू, बाबू, इथं कार बसला बा? हा, घरी झोपता नाही आलं तुला? पीठ खाल्लं आणि लगेच पळून आला. आता झोपला का तू? आता आवाज दिला ना मला तू? हा, ए डामू, चाल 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 ना, चल चल. मेऊ, ए माऊ, चल माऊकडे जाऊ, चल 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 ना, चला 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 चला. नाही नाही यायचं तुला? ए डामू, चाल ना. कसं झोपला. ए बाबू, इथं झोपायचं का तुला? का रे, घरी नाही यायचं? आ डमू, डमू, खावस तर किती गाजारा करतो हा? का रे? का? चल चल ना. नाही यायचं घरी? घरी नाही यायचं का? हा डमू, डमू, हा डमू, भामटा डमू. बोब झाले आमची वाघोबाची. आज कुठंच गेला नाही का दादू तू? हा, आज फिरायला गेला नाही तू? काय बाबू, कुठं गेला नाही का तू फिरायला? सांग बरं. हा, भूक लागली का आता तुला? नाही हुशार बब्बू आहे आमच्या, नाही हुशार बब्बू आहे. चा खाली काय बसला का रे दादू? ए दादू, आज फिरायला नाही गेला का दादू तू? हा, फिरायला नाही गेला? आज आमचा दादू घरीच आहे. आज रविवार आहे ना, <laughs> म्हणून त्याला सुट्टी आहे आमच्या दादूला. नाहीतर दररोज डोळ्यांनी दिसत नाही, कुठं जातो आणि कुठं नाही, सारा शिवार उलथा पालथा घालतो. प्रत्येकाच्या इकडं जाणार, प्रत्येकाच्या इकडं काही ना काही खाऊन येणार आणि त्याची सगळीकडं ओळख आहे. है ना दादू, तुझी ओळख आहे ना सगळीकडं? तो कोणाच्या इकडं पण जाऊ द्या, प्रत्येक जण त्याला खायला देणार. सगळ्यांची ओळख झाली आहे आणि खूप शहाणा पण आहे आणि गरीब पण आहे. कोणी घेतलं तरी त्याच्याजवळ जातो तो. है ना दादू? आमच्या दादूची सगळ्यांसंग ओळख आहे, है ना? है दादू, बोल ना आता. आता पोट भरेल, आता बोलायचं नाही है ना? पोट भरेल नसला का मग गजारा करायचा. आज सुट्टी का दादू तुला? हे दादू, आमच्या दादाला सुट्टी आहे आज, है ना? सुट्टी आहे ना आज? हिंडाय पाहून सुट्टी आहे आज. त्याने घरीच आराम केला, चाळीमध्ये, गाडीवर. आता कुठं जायचं दादू? हा, आता कुठं जायचं बाबू? हे बाबू, गाय सुटून गेली ती आमची, तर पूर्ण डांगरवाडी तुडवून ठेवली तिनं. तर आता तिला पाणी पाजते. सापडतच नव्हती वासरी. छोटं गोरं होतं, ते घेऊन आले तर ते त्याच्या मागं मागं आले. दिले आता इथं बांधून. हा, आता ताण लागली. आता एक एक प्याना. हा, नांगरवाडी तुडवून ठेवली सरी. हा, पळवू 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 पर जम केलं. हा.